हिंगोली तालुक्यातील उमरखोजा येथील पौर्णिमा विलास कांबळे ही विद्यार्थिनी हिंगोली येथील सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विभागांतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक संवर्गातील वसतिगृहात राहत होती. पौर्णिमा ही शहरातील एका महाविद्यालयात इयत्ता बारावी वर्गात शिक्षण घेत होती. दरम्यान शनिवारी दिनांक अठरा दुपारच्या सुमारास तिने तिच्या खोलीतील इतर मैत्रिणींना काही वस्तू आणण्यासाठी बाहेर पाठविले आणि त्यानंतर ओढणीने खोलीमध्ये गळफास घेतली. मात्र सदर प्रकार तिच्या मैत्रिणींच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी खिडकीची काच फोडून तिला खाली काढले आणि तातडीने उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र तिची प्रकृती गंभीर असल्याने तिच्यावर प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी नांदेड येथे हलविले होते. मात्र मागील दहा दिवसांपासून तिला व्हेंटिलेटरवर उपचार दिले जात होते. सुरुवातीचे दोन दिवस तिने उपचाराला प्रतिसाद दिला, मात्र त्यानंतर तिच्याकडून कुठलाही प्रतिसाद मिळत नव्हता. या परिस्थितीतही वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तिला वाचविण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले, मात्र उपचार सुरू असताना तिचा मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे हळहळ व्यक्त होत असून या घटनेचे चौकशीचे आदेश समाज कल्याण विभागाचे उपायुक्त अविनाश देवशटवार यांनी दिले आहेत.